बऱ्याच वर्षापासून आपल्याकडे डहाणू नाशिक रेल्वे हा प्रस्ताव प्रलंबित आहे. माननीय खासदार कैलासवासी वनगा साहेब असताना त्यांनी तो पाठपुरावा केला होता. ओमकार शर्मा साहेब यांनी सुद्धा त्याविषयी बऱ्याचशा पाठपुरावा केला होता. प्रॅक्टिकली आता पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर आमचं आता सेशन परत सुरू होणार आहे 22 तारखेपासून. रेल्वे मंत्रालयाशी चर्चा करून सविस्तर याच्या पुढे काय करता येईल, कारण डहाणू नाशिक हा प्रॅक्टिकली इकॉनॉमिकली फिजिबल नाही असं रेल्वे मंत्रालयाकडून कळालं आहे. परंतु तरीसुद्धा माझा मानस आहे की पालघरपासून जर त्याला मध्ये डायरेक्शन दिलं, पालघर, मनोर, विक्रमगड, जव्हार, मोखाडा, त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे आणि एकमेव ज्योतिर्लिंग आहे जिथे रेल्वे ट्रॅक नाही आहे. आणि त्याच्यामुळे तो जर ट्रॅक जोडला गेला तर मला वाटतं खूप चांगला आणि इकॉनॉमिकल सुद्धा फायदेशीर होईल असं मला वाटतं. परंतु हे सुद्धा पत्रव्यवहार मी करेन निश्चितच. आता केंद्र सरकारचा मोठा प्रकल्प आपल्या पालघर जिल्ह्यात येतोय, वाढवण बंदराचा. साधारणतः 76,000 कोटीचा तो प्रस्तावित असं बंदर आहे आणि त्यामुळे त्याला सेपरेट रेल्वे असणार आहे, सेपरेट हायवे असणार आहे. परंतु त्याही पलीकडे जाऊन मला असं वाटतं की तिथे माझा पुढचा प्रयत्न असा असेल की तिथे कार्गो एअरपोर्ट किंवा डोमेस्टिक एअरपोर्ट हे पालघर जिल्ह्याला सुद्धा असले पाहिजे, जेणेकरून दळणवळणाच्या सोयीमध्ये ते सुद्धा खूप मोठी उपयुक्तता सिद्ध करू शकेल. कारण रेल्वेचे वेगवेगळे जे प्रश्न आहेत ते मार्गी लागत आहेत. तिसरी, चौथी आणि पाचवी, सहावी लाईन सुद्धा आता रेल्वे ट्रॅकचं काम सुरू झालेलं आहे. आपल्या जिल्ह्यातले जेवढे रेल्वे स्टेशन्स आहेत ते सुद्धा सुसज्ज करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपल्या अमृत भारतमध्ये पालघर स्टेशनचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यासोबत एक डेडिकेटेड DFCCचा प्रोजेक्ट आपला सुद्धा आता येतोय, तो सुद्धा बऱ्याच अंशी त्याचं काम सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे डेडिकेट कॉरिडॉर सुद्धा आपल्या या पालघर जिल्ह्यातून जातो. त्यामुळे वरचेवर हा चांगल्या प्रकारचा विकास आपल्या भागात होणं शक्य होणार आहे. बरेचसे प्रश्न तुम्ही संस्थेत